शेतकऱ्यांच्या कमेंट्स वगैरे फार तुमचे ते व्हिडिओ पाहतो, म्हणलं एकदा शेटजींना फोनच करावा.
बर बर बर.
हां हां.
कुठलं गाव कुठलं गाव म्हणले आपलं?
परागी पाथर्डी पाथर्डी.
नाव काय?
गरड बोलतो.
बर बर बर, बोला गरज साहेब.
हा, काहीच नाही, त्याच्यासाठीच फोन केला. म्हटलं आता दिवाळीच्या आसपास कसे राहतील रेट?
दिवाळीपर्यंत रेट चांगलेच राहतील. दिवाळीच्या नंतर एक आठ दहा दिवसाचा पिरियड एक चांगला जाईल.
हां हां.
त्यानंतर थोडंसं राजस्थानची माल वाढायला चालू होतील पंधरा नोव्हेंबरच्या आसपास.
बरं बरं. आपला येतोय माल साधारण आता साडेचार महिन्यात झालाय, अजून एक मै दीड एक महिना जाईन. दिवाळीच्या अगोदर चार पाच दिवस येईल.
बर. हा,
हां, तेच म्हणलं विचारावं शेटजींना रेट कसं काय राहतील काय.
चालेल ना, काय अडचण नाही. नाही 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 नाही. मी तर अंदाज देतच असतो, तुम्ही माहिती घेताच याच्यावरती.
हां,
हम्म, त्याच्या बोलतच असतो, पण कधी काय वाटलं तुम्हाला डायरेक्ट फोन करू शकता तुम्ही.
चालेल चालेल चालेल. त्या दिवशी ते शेतकरी एक तर लयच खुश झाला, युट्यूबवर मी पाहिलं तुमचं बोलताना त्याच्या डोळ्यात हसू येत होते.
हो, कधी
का मला आठवना त्याचं गावाचं नाव. काल परवा व्हिडिओ पाहिला होता तुमचा सहज बसल्या बसल्या.
अं, म्हणजे शेतातला व्हिडिओ होता का मार्केटमधला होता?
अ, नाही, शेतातलाच होता.
हा, हो, शेतातले भावनिक लोक दोन ठिकाणी झाली जबरदस्त.
हा,
हम्म.
चालन, धन्यवाद तुमचे, फार सहकार्य करता शेतकऱ्यांना आमसारख्या.
<laughs> अहो का, मुळात आपण शेतकरी आहोत.
हा हा,
शेतकरी कुटुंबातला असल्यामुळे शेतकऱ्याच्या व्यथा आपल्याला आजही माहिती आहेत.
बरोबर आहे सर.
नुसतं शेट म्हणून घेणं, तिथं पिढीत जाऊन उभं राहणं ते योग्य नाही.
हा
ते शेतात जो राबतो त्या शेतातल्या राबणाराचे दुःख जर कळली तर मला असं वाटतं तुमच्यासारख्यांचे ही जी मनात जी भावना तयार झाली तुमच्यासारख्याची, ही व्हायला ही क्षणात नाही तयार होत.
हम्म. बरोबर आहे. हो,
त्यासाठी जन्म शेतकऱ्याच्या पोटी घ्यावा लागतो.
बरोबर आहे.
हा,
फार तप आहे तुमचं, बरोबर आहे.
<laughs> तर माझ्यापेक्षा आपण अं, गरिबी काय असती, शेती काय असती आणि शेतीची दुःख काय असतात हे अनुभवल्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा कळतात.
हा, बरोबर.
बाकी काय तर आम्ही काय करतो, दोन शब्द फक्त तुम्हाला सल्लाच देतो, याच्यात काय आमचा काय खर्च काय?
अहो, लढ म्हणणारे पण नाहीत ना आता. तुम्ही निदान आमसारख्या लढ तर म्हणता ना पाठीवर हात ठेवून, काही नाही आहे, धीर येतो ना.
हा?
आता मी दोन चक्राच्या आता मारन ना, तुम्ही जरी म्हटले ना आहे बा दिवाळीपर्यंत भाव, एखादा म्हणला असं काही सांगता येत नाही बा, तुम्ही आम्हाला लढ म्हणले तरी फार आधार भेटतो ना.
<laughs> मी तेच सांगतो ना, हो का, मला जर चित्र दिसतंय बाजार पडणारच नाही तर मी तुम्हाला पंक्चर का करायचं?
हा.
अहो तुमचा उल्हास आहे. आता तुम्ही अं, घरातून एखादा माणूस निघाला बाहेर आणि अरे रे तू जाऊ नको, मला जरा डेंजरस दिसतंय, तू काय जिंकणार नाही तिथं जाऊन, त्याचं निम्म अवसान तिथंच गळल.
बरोबर आहे.
पण त्याला म्हणलं ए तू बिंदास जा, तू हातात जे घेतलेलं काम आहे ना तू सक्सेस करणार, हे तुला माझा शब्द आहे, मला दिसतंय, तू अजून डबल ताकदीने पळणार.
बरोबर आहे.
प्रत्येकाला एनर्जी ऊर्जा एकामेकीपासून येत असते.
बरोबर आहे.
आणि म्हणून आपण ज्या वेळेस शेतकऱ्यांशी संवाद साधतो त्यावेळेस तर माझे अंदाज पंच्याण्णव टक्के फेल होणार नाही एवढा माझा अभ्यास करूनच सांगतोय.
नाही नाही, आज धीर आला आम्हाला. आम्हाला वाटत होतं आता हे मार्केट परत आहे, कारण अजून एक पंधरा ऑक्टोबरच्या नंतरच निघेल.
हम्म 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 हम्म.
नाही, मी आता काल रात्रीच राजस्थानमध्ये चार सहा शेतकऱ्यांशी बोललो वेगवेगळ्या भागामध्ये.
हा हा
गुजरातमधल्याही काही शेतकऱ्यांशी बोललो, कर्नाटकमधल्याही काही शेतकऱ्यांशी बोलणं चालू आहे माझं.
हा हा
कर्नाटकला माल आहेत, नाहीये ना असं नाहीये, पण ते साऊथलाच कमी पडतील एवढ्या लेवलचे माल आहेत, एवढा काय फरक पडणार नाहीये.
हा हा
आणि महाराष्ट्रात तर तुम्ही पाहताय तुमच्या आजूबाजूला किती बागा आहे, तुम्हाला दिसत असतील.
बरोबर. हा, आमच्या आसपास अं, बऱ्याच बाग आहेत आणि बऱ्याचशा मेचे सेटिंग आहे तेवढेच झालेत, पण जूनचे सेटिंग एकदम कुठं दहा वीस दहा वीस फळ आहेत.
हा, मग ते जूनच्या सेटिंगला दहा वीस फळं आहेत आणि मेला सेटिंग झालेलं आहे.
हा हा हा.
तर मेची बाग कधी येईल तुमची?
अं, मेचे ऑक्टो पंधरा ऑक्टोबरच्या आसपास निघायला पाहिजे असं चाललंय.
ठीक आहे, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर, म्हणजे त्यात एक महिना आपल्याला जर त्या सेटिंग झालेल्या शेतकऱ्यांना जरी मिळालं तरी ज्यावेळेस तुमचं जूनमध्ये सेटिंग झालेलं नाही तर तिथं त्याचा काय परिणाम जाणवणार नाही, कारण राजस्थान परत फॉर्म मध्ये येणार आहे.
हा हा हा
त्यावेळेस व्यापाऱ्यांना तिकडला पर्याय असणार आहे, पण तोपर्यंत मेवाल्यांना तर फायदा आहे.
हा ना.
हो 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 हो.
बरोबर आहे.
त्यामुळं घाबरून जाऊ नका. आणि जरी तुम्हाला सांगतो दैवयोगाने राजस्थान बी सक्सेस राहिलं आणि महाराष्ट्र बी सक्सेस राहिला तर पहिल्यांदा खाणारा देशातला नाही परदेशातला सुद्धा ग्राहक हा महाराष्ट्रातल्या मातीतल्या पिकलेल्या डाळिंबालाच प्राधान्य देणार, भले दोन रुपये कमी जाऊ द्या.
हा हा.
हा, एवढं सांगतो, पहिलं प्राधान्य आपल्याला देणार.
<laughs> Thank you. <laughs>
<laughs> असं डोक्यात धरू नका की त्यांच्याकडे लय पैसा आहे आणि म्हणून त्यांची आपल्यापेक्षा डाळिंब चांगली येतील, कारण निसर्ग जी साथ दिलेली आहे, फक्त महाराष्ट्राला साथ दिलेली आहे क्लायमेटनी आणि मातीने.
बरोबर आहे.
तसं राजस्थानमध्ये नाही आणि गुजरातमध्ये नाही. गुजरातमध्ये मध्यंतरी पाऊस आला तर आतमधून सगळे बॉईल व्हायला लागले माल.
हा. हो ना.
तसं आपल्या उभ्या पावसात आला तर आतला बॉईल होणार नाही. हा वला झाला तो बॉक्समध्ये भरला तर बॉईल होईल, झाडा बॉईल होत नाही आपला माल. हा चट्ट खालून उन्हाचा चटका आला तर थोडाफार होईल, पण एवढा तर अं, उष्णता नाही आपल्याकडं.
हा. नाही नाही.
हा,
बरोबर.
त्यामुळे घाबरून जाऊ नका. आणि तुम्हाला कुणी जरी काय सांगितलं, आता तुम्हाला जाग्यावर जरी कोण आला
चालेल. हा.
काय घाबरत घाबरत असेल ना, त्याला विचारा, बाबा कसं काय, कस तुझं नेमका अभ्यास काय मला सांग.
<laughs> नाही, अजून नाही येत, कारण आमच्या भागाला महिना सव्वा महिना टाइम आहे ना, त्याच्यामुळे अजून तर नाही येत कोणी, पण आहेत आमचे सगळे चुलत्यांचे वगैरे बाग नंतर येतील आता ऑक्टोबर मध्ये येत दहा तारखेनंतर वगैरे दसऱ्याला.
हा हा हा. नाही, येऊ द्या ना. मा- माझं काय म्हणणं आहे, जागेवरचे व्यापारी खराब आहे असं माझं म्हणणंच नाही.
हा, बरोबर आहे.
जागेवरचे चांगले आहेत, ते शोधा, जागेवर माल द्या, पण त्याला मार्केट तपासा अगोदर शेजारी आजूबाजूचे.
हा, चालेल चालेल. Thank you Shethji.
हो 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 हो.
ओके, धन्यवाद परत एकदा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वेळात वेळ काढून फोन घेतला केला.
नाही नाही नाही, बघा फोन करून घेणं माझं कर्तव्य आहे. तुम्ही उन्हात राबताय आणि मी फक्त सावलीत बसून फोन गेला, मला काय अडचण काय?
Okay, thank you.
काही अडचण नाही. ओके ओके ओके, ठीक.